Summer स्पेशलमध्ये आज मी तुम्हाला काकडीचा कायरस कसा बनवायचा याची रेसिपी इथे मी दाखवणार आहे. हा तोंडी लावण्यासाठी किंवा ताटातील डावीकडील पदार्थ म्हणून एक उत्तम पर्याय होऊ शकतो. त्यासाठी आपण सर्वात आधी फोडणी तयार करून घेणार आहोत. मी आधी एका छोट्या पातेल्यामध्ये 1 चमचा तेल घेतले आहे. त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकत आहे. त्याच्यानंतर एक 4 ते 5 कढीपत्ता टाकून घेते. याच्यामध्ये मी लाल मिरच्या वापरणार आहे. शक्यतो लाल मिरच्याच वापरा, कारण त्याच्याने स्वाद खूप चांगला येतो. मिरच्या थोड्याशा कलर चेंज होईपर्यंत आपण ते फोडणी तळून घेणार आहोत. वरून मी थोडंसं हळद टाकली आहे. इथे आपली फोडणी एकदम तयार झाली आहे. मिरच्या पूर्ण कुरकुरीत झाल्या आहेत. आता इथे मी काकडी स्वच्छ धुवून ते खोचून घेतले होते. अशा बारीक खोचून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी अर्धा लिंबू आता पिळणार आहे. लिंबू पिळल्यानंतर त्याला थोडंसं पाणी सुटण्यासाठी मी एक 2 ते 3 मिनटं झाकून ठेवणार आहे. एक 5 मिनटानंतर मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याची कूट घालणार आहे. हे शेंगदाणे मी थोडेसे भाजून कूट बनवून घेतले होते. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी गूळ घालणार आहे आणि थोडासा चिंचेचा कोळ मी इथे घालणार आहे. चिंच एक 2 मिनटं मी पाण्यामध्ये भिजवत ठेवले होते आणि तो कोळ मी वापरला आहे. इथे मी थोडंसं कोथिंबीर टाकत आहे. याच्यामध्ये आता मी थोडंसं काळं मीठ घालणार आहे आणि हे सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहे. आणि मगाशी जी फोडणी आपण टाकून घेतली होती ती याच्यामध्ये आपण टाकून घेऊयात. ती क्लिप माझ्याकडून चुकून डिलीट झाली आहे, त्यामुळे मी इथे दाखवत नाही आहे. पण तुम्ही जेव्हा ही रेसिपी कराल तेव्हा नक्की फोडणी ही थंड झाल्यावर मिक्स करा. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.